नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. आज आहे शनिवार. शनिवारच्या काय आहे, आज गेले पोरी सगळ्या शाळेत.
आज दाजीची आहे सकाळची शाळा.
हा,
आज दाजीची आहे सकाळची शाळा.
आज आहे आपली लवकर शाळा आहे, त्याच्यामुळे चाललंय. बायकोला म्हणलं चिया कर, जातो मी आता शाळेत.
हम्म.
असंच ना?
हा.
हा हा.
काय म्हणता? हा.
नाही हो, काय तुला काय काय म्हणू मी नेमकं?
मग तीच म्हणलं.
काहीच नाही. बाजार या शनिवार, काय आणायचं का नाही?
मग आणायचं जायचं, आणून दिलं तर मी करून देणार, मग शंभर वेळा सांगितलंय ना.
अरे दोघाचा परपंच आहे.
काय नाही, आता झाला दोघाचा होता, आता नाही दोघाचा.
हा,
दिला आणून तर करून घालणार असं मी तुम्हाला वॉर्निंग केलेली आहे. मग काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. घे खायचं असेल तर आणून दे.
मग तू कशाला मला घरी ठेवलंय नेमकं घ- घरची कामं करायला? होय बाबा ना बहिणी, हा मला जर घरी, हा तू मला घरी ठेवायचंच नाही, मग तेव्हा पैसे येते ना.
खांद्यावर नाचवायचंय तुम्हाला बसून, खांद्यावर बसून.
हम्म
मी कुठं तुम्हाला घरी ठेवलंय बघ आता. एका दिवसाच्या कामाला तुम्ही दहा दहा दिवस लावू चाल, कसं व्हायचं मग?
एका एका दिवसाच्या दहा दहा दिवस कामाला लावता म्हणजे.
लोकांच्या कामाला गेल्या बसून राहतात काय? मनाला येईल तेव्हा काम करतात.
नाही नाही, मग ती एक खाडा दहा दिवसाचं काम करून घेते काय आमच्याकडून? हा, कामाला गेलो म्हणजे दहा दिवसाचं काम करून घेतात काय आमच्याकडून?
चायटोपणात घरी असल्यावर काम करायचं आणि म्हणायचं मला कशाला घरी ठेवलंय.
चाय पानात आणि पुढं काय
दोन दिवसाचं काम होतं.
कोणचं तो गडी लावून काम करून घ्यायचं ना मग दोन दिवसाचं काम.
आणि मग
बर बर बर. ए मला भावानं पण आता घरचं काम करायचं नाही मला. सुटलं ते काम, घरचं सुटलं.
नका करू, ए करू नका, ए करू नका.
तिकडं तू मला काय म्हणायचं? हा हा करू नका. मला काय म्हणायचं भावानं बहीण, घरचं काम आहे ना आपल्याला, आता करणार नाही मी ती तिकडं. ते मी म्हणतो तासाचं काम अर्ध्या तासात करू, नाही तर तिकडे दहा मिनिटात करून द्या. काय करायची मला घेणं देणंच नाही राहिलं. म्हणजे सगळं घरची काम व्यवस्थित पार पडून बायको म्हणते की तुम्ही दहा दिवस लावताय. हा बघितलं राव भावानं बहिण कसं पटांगण आहे का? परत एकदा दाखवू तुम्हाला. हा नाही, चला दाखवतोच तुम्हाला भावानं बहिण कसं काय व्यवस्थित केलं दाजीने सगळ्या गोष्टी. हा तर काय भाऊ बहीण म्हणतात दाजी एकदम भारी पटांगण केलं, एकदम भारी मस्त पैकी झाडं फिडं लावली.
दिलने दिलने हो.
हा
बघा मी लावलेली झाड कशी आले ती बघा.
कोणची
बघा ही ही माया झाडांना किती फुलं आल्यात बघा.
आळे फिळे कोणी केलं त्या झाडाला? पाणी कोण घालतंय उन्हाळ्यात?
त्याला काय खड्ड खणल्यात आहे तुम्ही, झाड तर मी लावल्यात ना.
खंद बघा पाहिलं आता नुसतं झाड तर कोणी बी लावीन, पण त्याची सेवा करणं गरजेचं आहे का नाही झाडांची?
आणि सेवा कोणी तुम्ही केली काय?
मग काय बी नका थापा नका.
उगाच काय बी नका थाप्पा हाणा.
बघा भावानं बहीण, बघा झाड ही गुलाबाचं झाड, ही दोन्ही झाड. हा उन्हाळ्यात जगवायचे कोणी? हापशाहून पाणी माझ्या गाडीचा गोठाळा झाला ना, कोणी भरपाई द्यायची? आठ हजार रुपये खर्च सांगितला गाडीला.
हो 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 बर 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 देऊ की देऊ.
मग झाला ना गाडीचा गोठाळा माझ्या. हम्म इंजिन काम करायला सांगितलंय दाजीच्या गाडीचं.
खात्यावर खात्यावर मांडून ठेवा, खात्यावर मांडून ठेवा आमच्या नाव देऊ आम्ही.
होय बायडा त्या खात्या मांडून ठेव.
हा
सगळी झाडं लावली बघा आता इकडे हे एक झाड लावलंय नवीन, आता गुलाबाचं झाड लावलंय, ती ती बी गुलाबाचं ही बी गुलाबाचंच आहे, दोन तीन गुलाबाची झाड आहेत पण वेगळा वेगळा कलर आहे. हा ही शेडचं काम दाजीनीच बांधकाम केलं ना राव. हा दाजीच त्या माणसाच्या हाताखाली होता, रियाम दाजीनी बनवला दाजीनी.
हा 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 हो
हा मुरुम कोणी टाकला आतमध्ये? दाजीनी टाकला.
हा.
शे मुरुम कोणी व्यवस्थित केलंय सगळं, पटांगण व्यवस्थित कोणी केलंय? दाजीनी. हा सगळं करून सवरून जर नाहीच म्हणल्यावर मग कसं काय करायचं?
दाजीनेच केलं सगळं,
हो
दाजीनेच केलं. आम्ही कुठं म्हणतोय आम्ही केलं का? आम्ही प्रचार चालवलाय डुगडुग्यात आपला हे करून.
चहा जळून जाईल तू आधी माया माग पाठी माग इथं.
हा जाऊ दे जाऊ दे. होय ग बायडा त्या बाजार काय म्हणतोय?
हा. आता बाजाराला असं जर नाड्या बंद, नाड्या बंद,
हा नाड्या
काय बंद आहे म्हणजे
पैसेच नाही तर.
हा मी म्हणलं नाड्या बंद म्हणल्यावर काय झालं?
असं म्हण नाड्या बंद आहेत ना, असं म्हण नाड्या बंद.
कसल्या नाड्या?
नाड्या बंद म्हणजे पैसे बंद, पैसेच नाही इथं ना भाजीपाल्याला.
हा हा, याचं काय सांगायचं तुला परिस्थिती
हा परिस्थिती आहे.
आणि बाजार बी लय महाग आहे जणू.
मा तीस रुपये पावशेर आहे, काही घ्या तीस रुपये पावशेर.
ती असं बाया माग असलं तरी आणावं लागतं, खावा लागतं, लिहावं लागतं, नेसावं लागतं.
हा
भावा बहिणीला सांगते ना गारानं लय बेकारी माझी, काय सांगू आता.
अरे तू मला सांग मी तुला सांग, अशी गंमत झालेली आहे मला.
सगळी विचारते ती भाऊ बहीण की तुला नातेवाईक कुणी नाही काय?
नाही नाही मी ए बायडा त्या पैसे पैसे नाहीत मला, भाजीपाल्याचा धंदा करायचा आहे, पैसा नाही. बायकोला मागवतोय दोन चार दिवस झालं देईना. हा गाडीचा गोठाळा झालाय, दहा हजार रुपये खर्च गाडीला, ती स्टँड नीट करून आणलंय मी त्या दिवशीच. हो आणि मग द्यायना पैसे मला, मला म्हणते कामाला जा आणि मग करा
तुला कसं वाटतंय?
चल चल तुला मी मालकीन देते, चल
पैसे ना.
नाही मालकी
मालकीन आणून देते, चल चल.
असं होय, मी म्हणलं पैसा आहे ना, मी
आधी
बायको आधी हिकीला सांभाळू दे, मग परत दुसरी मालकीला.
म्हणलं
आमच्या ताकद आहे सांभाळायची.
काय सांगते बा मालकीन कशाला एकीनेच बोडबोडा आला तर दुसरीने कशाला मोकार बेकारी झाली माझी इथं. होय हा
मला लुगडं होईन बा कलोर पडा, लुगडं होईन कलोर पडा.
काय त्या कलो आला काय करते त्या लोकल्याला फिगड्याला, एकीनेच बोडबोडा आणलाय मला आणि दुसरीने आणून मग काय तर मग बेकारीच माझी.
नवरदेवाला तुला कपडे घेऊन यावे लाग नवरदेवाला तुला कपडे घेऊन यावं लागतील मांडवात उभा राहायला.
मग
हा मग घेईन ना मी, गाव करतेच आहे जरा
काय नको बाबा, एकच सांबा सांबाचा नाके नळ आलेली मला, दुसरीवर माझ्या मानगोटावर येऊन बसन. हा मग कशाला डोकं चालवायचं
नाही बसायचं.
अयो रातभर जागी आहे हो मला आहे ना ओके दुखायला लागलं सगळं.
जास्त नेमकं, कशाला रातभर जागरण करायचे? दिवसभर तुम्ही बसा ना, काय काम करीत तुम्ही, कशाला रात्री जागताय? आता त्या पोरीला शाळेत जायचं आज शनिवार आहे म्हणून उरकायसाठी निम्या रात्रीच उठल्यात दोन अडीच वाजता. काय
लय लवकर उठलाय,
म्हणजे मी कपडे शिवत होते, तुम्हाला आहे का माहिती? उगाच काय बी लागलं सांग.
ए लय लवकर उठलाय खरं, लय लवकर उठलाय.
लवकर व
म्हणलं माझ्या येणं चालल्यामुळं उठले ते काय करणार, येणं चालत त्या टायमाला.
अग ती मी कपडे शिवत होती.
आऊ.
हो चहा बघून यावं तेवढा.
हाय का काय पाहिलं का भावानं बहिण, ही बायांची काम मला सांगते चहा बघून या ना आमकं करण.
जाव अव नवरा बायकोची साथ एकमेकाला असलं.
ए पडून दे तिकडे चहा, मला चहा नाही प्यायचा, तिकडे पिये नाही तर बस तशी तिकडे जा, नाही तर काही कर तिकडे, मला काय सांगतो मोकार चहाचं.
आव जाव. काय माहित का बाय बाय पिढाचं पेड.
माझं डोकं फिरलेलं आहे. मला जर पैसे दिला ना भावानं बहिण भाजीपाल्याला, हा
ओ देती जा. जा ना देती पैसे पैसे काय कर.
तू आता जर दे म्हणशील आणि परत गाडी मारा म्हणशील नाही होऊन पडन.
जा चहा घेऊन या, देती पैसे. किती पाहिजेत बोला.
शेळ्या ना
हा हा शेळ्यांना पण
होय बाडा द्यायची का?
ते इंद्रबाईने दिलेली.
दिलेत का?
हा हा हा.
हा ये दिली ना.
तुकाराम नारायण,
नारायण तुकाराम,
तुकाराम नारायण थोडा तिकडे नाही वरल्या वाड्या असेल.
नारायण थोरात हे. मग ते रामा थोरात.
हा पलीकडून जावं लागेल तुम्हाला, इकडून बे इकडून गाडी जाते.
ही आहे ना असंच जा आणि इकडे रस्ता एक वळतो वर.
कुठे आले तुम्ही?
येतोय.
मांडवड मांडवडचे. आम्हाला पाण्याची बाटली पाहिजे होती चित्रपट आता.
जनावरांना औषध आता लस ती डॉक्टर आलेले आहेत. काय आहे का भावाने बहीण, कसं काय करायचं? गेला काय आठवण चिया थांबा दोन मिनिटं, चिया वतायला मला ते हे लागणार आहे. आओ बर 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 दोन मिनिटं जरा आता भावानं बहीण कसंही जरा आता बघा बरं भावानं बहीण कसं काय चकाचक मस्तपैकी वातावरण दिसतंय बाहेर, आपलं परिसर कसा दिसतोय. हा लय दाजीने कष्ट घेतलं याला. बघा चहा दिला, चहा पित्यात. कसं राहू भावानं बहीण बघा ना, मुरम एकदम सप सपायला टाकला का नाही. हा बळा आलाय बरं का,
हा, बोला आता किती पैसे पाहिजे.
जिम जिम येण्याचं जिम जिम येईन सांगता येत नाही तसं.
नाही बोला की आता किती पैसे पाहिजे.
ए ग बस तुझे नको मला बोलायचं नाही तुझ्या बरोबर, काय असं ते.
मधुमालतीचं झाड त्यांना हेच मधुमालतीचं झाड दाखवते बाबा. मॅच लावलं आणि मॅच आमकं केलं आणि मॅच फलना केली.
मग मीच लावलंय बघ आता ही मी सगळी झाडं लावली ती.
हा तो लावली बाबा, तो आणली झाडं सगळी. काय होय कशाला काय म्हणायचं त्याने. चला भावानं गेलतो गावात खायला आणलं येतानी.
जिलेबी खायला या.
ते काय जिलाबी आणली, खाऊन बघतो उलची जरा कस काय कडक माल आहे, कडक कडक माल आहे खरंच बाई.
हसतोय
हम्म
हसतोय
भजे
गुलगुले.
आता हे बाय कोणी न सांगता आणलंय बरं का मी.
Thank you thank you. लय मोठं काम केलं तुम्ही.
परत गुडशेव, लाल गुडशेव, पांढरी गुडशेव, भेळ, भजे. समोर कॅमेरा तुम्हाला दाखवायला बनवतो राव काय काय आणलं मी. असं काय व्यवस्थित दिसना नेमकं. भजे, मिरच्या बी दिल्या बरं का भरपूर, तसं काय नाही. हो का भेळ, अजून जिलाबी आणि याच्यात गुडीशेव.
पिया जेवून गेलती का सकाळी ग?
काय माहित, नव्हती गेली.
हे बघा बघा भजी आणले, गुडी आपलं गुडीशेव, लाल गुडीशेव, पांढरी गुडीशेव, जिलाबी, भेळ, काय बी खा आता. मागच्या बाजारीचं पुरी म्हणायच्या आम्हाला पप्पा खायला घेऊन या, पण काय आणलंच नाही. पण ह्या आता गावात गेलतो, घेऊन आलो येताना. ते काय त्या लाडक्या बहिणीचं हे करायचं होतं, बायकोचं.
लाडक्या बायकोचं म्हणा तुम्ही.
हम्म लाडक्या बायकोचं ते कागदपत्र द्यायची होते ना, मग घेऊन गेलो गावात.
आता हे रात्रीचं उरलं तर कालवण भाकरी भजी कसं काय खाऊ मग ना. भजी बी एकच नंबर झाले.
शिवण्या ब
शिवण्या बोल रे.
लय खाल्ले जिलबी.
हम्म
बघ भाकर द्या.
हम्म.
काय हो पप्पा?
अरे तुला जेवायचं नाही का?
थोडंच खाईन.
तू उडीत काय
असं खायचं असतं असं. हम्म हम्म
मला ते आहे ना गुढी पांढरी गु शेव आणि लाल शेव द्या.
असं खायचं असतं.
आई.
ताटलं की ना तुला?
कालवण दे इकडं. शिरा पाका नाश्ता करू द्या.
हम्म.
हम्म, काय काय द्यायचं तुला?
ती पांढरी गुढी शेव आणि लाल गुढी शेव.
हा
तेवढंच होय.
हा.
शिळा पाका नाश्ता चाललाय भाऊ बहिणींनो.
हा परवा हे पिलूला बी ठेवा रे. हम्म. बस खाली बस.
तुम्हाला देऊ का पप्पा?
काय थांब जरा आता.
काय देऊ?
बे एकच नंबर लागते खायला.
भाकर देऊ मग थोडी.
हम्म.
काय करतो? अभ्यास करतो का?
हम्म. हम्म.